अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कडवे बुद्रुक या शताब्दी वर्षाला माझ्याकडून शुभेच्छा आणि मी शाळेसाठी एक गीत सादर करतो.
हा, करा करा सादर करा सर.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, ये शाळा जिए हजार साल, ये मेरी है आरज़ू.
बार बार happy birthday
Happy birthday to you, happy birthday
happy birthday to you, happy birthday school birthday.
to, happy birthday to you. धन्यवाद.
हा
सरांनी अत्यंत सुंदर असं वाढदिवसाचं गीत गायलंय, मनापासून धन्यवाद. आणि या ठिकाणी सर्वजण मान्यवर मंडळी, मी सर्वांना विनंती करतो, आपले सेवानिवृत्त केंद्र प्रमुख श्री गौतम माने सर यांचा सुद्धा या ठिकाणी शाल सन्मान करावा. साईनाथ कदम यांना विनंती करतो, गौतम माने सर यांचा या ठिकाणी सन्मान करावा. आता सर्वांना विनंती आहे, भाषणं भरपूर ऐकलेले आहे, आता भोजनाची वेळ झालेली आहे. या की सन्माननीय सागर सर ज्यांनी सुंदर असं शाळेच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी गीत सादर केलं, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान या ठिकाणी करण्यात येतोय.
हा माने साहेब इकडे बघा, हे करा की हात लावा, हात लावा. हा इकडे बघा.
सन्माननीय सागर सर,
ओके
केळेवाडीचे आपले मुख्याध्यापक सन्माननीय सागर सर यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय.
ओके ओके,
आणि मी सर्वांना विनंती करतोय, जे आता शेवटपर्यंत टिकलेत, ज्यांनी मनापासून सर्वांच्या मनोगत भाषणं ऐकली, त्यांच्या सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था केलेली आहे.
जरा फिरवा जरा महाराज, तिकडे फिरवा माझ्याकडे. हा ओके
कृपया कुणी म्हणून तर तुम्हाला म्हटलं बाहेर जाऊ नका, तुम्ही थोड्यासाठी निघाला होता, जेवणाला मोकळा असता.
ओके ओके ओके.
तर आता आपण सर्वांनी या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे, सर्वांनी भोजन घ्या आणि लगेचच बानवडे पाटलांचा कार्यक्रम होणार आहे, या ठिकाणी उपस्थित राहायचं.
हा सर, मनोगत व्यक्त करा जरा. सन्माननीय शाळेचे टीचर आमचे दीपक बागडे सर हे इथं आहेत आणि त्यानिमित्तानं सन्माननीय पुसा जरा या ठिकाणी
मी सध्याचे विद्यमान शिक्षक आजीबाजी या सर्वांना विनंती आहे, समोर येऊन सर्वांनी एक फोटो घ्यावा. या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, जे आलेत भागातून ते सर्व तुमचे केंद्र प्रमुख विस्तार अधिकारी यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी बसून घेण्याची कृपा करा.
इथं उभं राहा की या ठिकाणी सन्माननीय विस्तार मॅडम इथं या.
हॅलो हॅलो.
विस्तार अधिकारी सन्माननीय संजयराव यादव साहेब, पंचायत समिती पाटण शिक्षण विभागाच्या, तसेच आवारे मॅडम या ठिकाणी संचालक पाटण शिक्षक सोसायटी आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय कदम साहेब, विजयराव जाधव, तसेच सर्व मान्यवर मंडळी, जाऊ माने साहेब इथं, सन्माननीय माजी केंद्र प्रमुख सन्माननीय गौतमजी माने साहेब. तर या निमित्तानं शाळेच्या शताब्दी महोत्सवानिमित्त सन्माननीय बागडे सर आणि आवारे मॅडम आणि सर्व ग्रामस्थ यांनी अत्यंत सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी शब्दकार सुनील माने सर हे आहेत. आपण बांधव ग्रुप या चॅनलवर बोलत आहात. सर्वप्रथम मी बागडे सरांना या ठिकाणी बोलू इच्छितो की आपण बांधव ग्रुप या चॅनलवर बोलत आहात. आपली ही संकल्पना निश्चितपणे प्रथमच माझ्या सेवेमध्ये एकतीस वर्षाच्या सेवेमध्ये हा प्रथमच कार्यक्रम आपण घेत आहात. या संदर्भात आपण बांधव ग्रुप या यूट्यूब चॅनलवर आपण मनोगत व्यक्त करावं. या शाळेचे शिक्षक मुख्याध्यापक बा आवारे मॅडम, बागडे सर यांना मी विनंती करतो की या निमित्तानं दोन शब्द आपण बोलावेत.
नमस्कार.
हां
आज या ठिकाणी आम्हाला अत्यानंद होत आहे की आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा या ठिकाणी शंभरावा वर्धापन दिन साजरा करतोय.
तिथं उभं राहा.
सर्व
हां हां
खरं तर हा दिवस म्हणजे आमच्यासाठी खूपच भाग्याचा आहे.
मान्यवरांना विनंती आहे, जेवणाचा आस्वाद घ्या. आपण भाषण भरपूर ऐकत
हां
अतिशय ऐतिहासिक असा हा दिवस असून या ठिकाणी आम्हाला ही संधी मिळाली.
भोजन करून घ्या. आणि सर्व महिलांना विनंती, आपण जेवण वाढायचं सहकार्य करा.
हां
सर्व मान्यवरांना विनंती आहे, जेवण केल्याशिवाय कुणी जाऊ नका.
हा दिवस या ठिकाणी आमच्या शाळेचा साजरा करण्याची संधी आम्हाला मिळाली, हे
बर.
बाहेरून आलेल्या सर्वांना या ठिकाणी जेवणाची सोय केलेली आहे.
मी माझं भाग्य समजतो. आणि अतिशय आनंदात आणि खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम
कृपया जेवण आपल्या तीन चारशे लोकांचं आहे.
खूप
संपन्न झाला.
आमच्या सर्व माहेरवासी यांना विनंती, आपण जेवण केल्याशिवाय जाऊ नका.
लोकसहभाग म्हणजे लोकसहभाग, गावचा सहभाग, लोकोत्सव म्हणून तुम्ही साजरा करत आहात.
वेळात वेळ काढून सर्व अधिकारी, पदाधिकारी, ग्रामस्थ, माता भगिनी, युवक कार्यकर्ते, बालमित्र
लोकसहभाग एवढा आहे की अजूनपर्यंत आम्हाला देणगीचा ओघ सुरूच आहे.
हा हा हा
एवढे गावचे नागरिक हे एवढे प्रेमळ आहेत,
सर्वांनी या ठिकाणी वेळ दिला त्याबद्दल शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ
बरोबर
अतिशय मनमिळाऊ आणि शाळेविषयी आवड असणारे या गावचे नागरिक आहेत.
मंडळ कडवे बुद्रुक यांच्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक आभार, मनापासून धन्यवाद. हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
बरोबर बरोबर. ओके, धन्यवाद आपला बहुमूल्य वेळ काढून.
चुकून कोणाचा अनावधान नाबद्दल राहिला असेल देखील व्यक्त करतो.
आवारे मॅडम, आपण दोन शब्द बोलावेत असं मी विनंती करतो.
आणि मी सर्व महिलांना वाढत्या वाढत्याचं काम करावं, त्या सर्व पाहुण्यांना जेवण देण्याचं काम करा अशी विनंती करतो.
आपण बांधव ग्रुप या यूट्यूब चॅनलवर बोलत आहात. हा साहेब, एक दोन मिनटं, दोन मिनटं फक्त बोला. हा बोला,
साडेसात ला
नमस्कार साहेब,
हा बोला की बोला.
बरोबर त्या ठिकाणी भारुडे पाटलांचा व्याख्यानाचा कार्यक्रम
नाही नंतर बघितलं.
आज आम्हाला खूप आनंद होत आहे की आमची शाळा शंभर वर्षामध्ये पदार्पण करत आहे.
चालू होणार आहे, याची सर्वांनी दक्षता घ्या.
यासाठी आता आमचा एक महिना झालाय जवळजवळ आमची तयारी चालू आहे. तर ग्रामस्थांचा सहभाग पाहता तर आम्हाला असे वेगवेगळे उपक्रम सुचले, कारण ग्रामस्थांनी जी मदत केली ती आमच्यासाठी खूप बहुमोलाची.
हां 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 बरोबर. हा कुठेही असा उपक्रम राबवला जात नाही, तो मान तुम्ही या बीटामध्ये गौतमजी माने साहेब आहेत, माजी केंद्रप्रमुख शब्दकार आहेत, सन्माननीय आमचे मार्गदर्शक माजी केंद्रप्रमुख माननीय गर कदम साहेब, की त्यांचा एक प्रशासनामध्ये शिक्षण विभागामध्ये एक प्रचंड दरारा होता, तर हेही साहेब आहेत.
हा, तर आम्हाला
तर आपल्याला काय वाटतं, म्हणजे ही संकल्पना सुचली, हे हे म्हणजे कशी सुचली आणि कशा पद्धतीचा तुम्ही लोकसहभाग घेतला? तुम्ही दोन्ही शिक्षक बागडे सर, आवारे मॅडम, आमच्या संचालिका मॅडम आहेत पाटण सोसायटीच्या मॅडम, बोला.
तसं पाहायला गेलं तर ही गोष्ट दोघा जणांनीच साध्य करणं शक्य नव्हतं. जेव्हा ग्रामस्थांचा जेवढा आपल्याला सहभाग घेता येईल तेवढा आम्ही सहभाग घेण्याचा प्रयत्न केला आणि बऱ्याचशा कल्पना ह्या दोघांपेक्षा ग्रामस्थांच्याही याच्यामध्ये भरपूर कल्पना आहे आणि त्याचं आम्हाला खूप असं अनमोल असं सहकार्य मिळालेलं आहे.
सहभाग. ओके ओके. अजूनही मदतीचा ओघ सुरू आहे असं सरांच्या बोलण्यात आलं.
अजूनही मदतीचा ओघ सुरू आहे. त्यातले त्यात आमच्या महिलांचा सहभाग खूप आहे.
म्हणजे माहेरवासनी सुद्धा या माजी विद्यार्थी माजी विद्यार्थी सगळे आलेले आहेत, विद्यार्थिनी.
महिला हो हो सगळे आलेले आहेत आणि एक महिना झालाय तसं आम्ही तयारी करतोय. अगदी स्वच्छतेपासून सगळी तयारी करतो.
एक दीड महिना झाला. बरोबर बरोबर. ओके, धन्यवाद तुम्ही बहुमूल्य वेळ काढून. माननीय सन्माननीय विस्ताराधिकारी शिक्षण विभाग पंचायत समिती पाटण हे बी आलेले आहेत. तर सन्माननीय यादव साहेब, आपल्याला काय वाटतं या निमित्तानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क कडवे बुद्रुक या शाळेच्या शताब्दी महोत्सवानिमित्त आपण उपस्थित आहात. तर सन्माननीय ज्येष्ठ नागरिक स बाजीराव कदम अण्णा हेही उपस्थित आहेत. आपण बांधव ग्रुप या चॅनलवर सन्माननीय सरपंच साहेब यांचीही धडपड खूप मोठी आहे. हा कार्यक्रम लोकोत्सव आपण बांधव ग्रुप या चॅनलवर आपण बोलत आहात.
विजयकुमार कदम म्हणून माजी कदम माजी सरपंच.
विजय कुमार कदम माजी सरपंच कडवे बुद्रुक, सन्माननीय गर कदम साहेब एक प्रशासनामध्ये प्रचंड असा दरारा असणारे आमचे आदरणीय व्यक्तिमत्व गर कदम साहेब हे बी आहेत. तर आपण या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी विनंती करतो. सन्माननीय माजी सरपंच विजयराव कदम साहेब, आपण कसं ही म्हणजे संकल्पना सुचली की हा शताब्दी महोत्सव घेण्याची?
ही संकल्पना आपल्या इथले मुख्याध्यापक बागडे गुरुजींनी एक दोन महिन्यापूर्वी आमच्यासमोर मांडली आणि शाळेला शंभर वर्ष पूर्ण होत्यात एक मार्चला दोन हजार पंचवीसला.
हां, बरं बरं,
तर आम्ही बरेच व्यवस्थापन समिती आमची शाळेची स्थापना झाली आणि दो दोन हजार पंचवीसला शंभर वर्ष पूर्ण झाली.
पंचवीस, बरोबर. म्हणजे एकोणीसशे पंचवीसला तुमच्या शाळेची स्थापना झाली, बरोबर. हां, अगदी बरोबर.
ही संकल्पना बऱ्याच वेळा मी बऱ्याच ठिकाणी शाळेचे वर्धापन दिन पेपर वाचले होते. मग ही संकल्पना मी सरपंच असताना सरांना सुचवली होती.
हां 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 हां,
ते म्हणजे आबा बऱ्याच वेळा अजून तर योगायोगानं परत बागडे गुरुजी या ठिकाणी आले आणि ती संकल्पना प्रत्यक्षात गावकऱ्यांच्या सर्व सहकार्यामुळे या ठिकाणी राबवली.
अरे वा वा, हां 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 हां, म्हणजे पुन्हा बदली त्यांची हितो होते आणि परत आणखी आले.
पण या ठिकाणी अत्यंत चांगलं काम आहे केलं.
वा वा, म्हणजे दोनदा,
ही संकल्पना मांडली. गावातल्या बऱ्याच लोकांनी कमीत कमी एक हजार जास्तीत जास्त दहा हजारापर्यंत देणगी दिली आणि अडीच तीन लाख रुपये या ठिकाणी देणगी रूपाने गोळा झाले.
बरोबर बरोबर,
आणि हा कार्यक्रम सकाळपासून इथं ज्ञानदानाची दिंडी माता सरस्वतीच्या माध्यमातून दिंडी काढून सर्व पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी वया पुस्तकी तुला केली, वृक्षारोपण केले ज्येष्ठ विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आणि नंतर सर्व विद्यार्थ्यांची मनोगत असा छान आणि सुंदर असा कार्यक्रम करण्याचा योग आम्हाला ह्या जन्मी मिळाला, त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचं भाग्य आभार मानतो.
अगदी बरोबर. हां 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 हां, दिंडी, वह्या पुस्तकांचा तुला सुद्धा तुम्ही ज्येष्ठ नागरिक गुरुवर्य वृक्षारोपण, बरोबर. हां हां, अरे वा, आय अगदी बरोबर.
आणि या कार्यक्रमाला विशेष करून आमचे शिक्षण विभागाचे अधिकारी यादव साहेब, परत केंद्र प्रमुख जाधव साहेब, आमचे सेवानिवृत्त गौतम माने सर, आमचे मार्गदर्शक गणपत गुरुजी, या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय बागडे गुरुजी, आमचे मित्र जे व्यवस्थित सूत्रसंचलन करतात त्यांचं माने सर, त्याचबरोबर आमच्या गावचे चेअरमन बाजीराव कदम आणि गावच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी फार अत्यंत नेटानं आणि चित्तीनं हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
हां, यादव साहेब, गौतम माने साहेब, सुनील माने, गरकदम, सन्माननीय दीपक बागडे सर, सुनील माने, कदम, हां हां,
त्यानंतर संध्याकाळी सन्माननीय बानुडे पाटलांचं शिक्षणावर नवीन नवीन बदल त्याच्यावर ह्या ठिकाणी व्याख्यान होणार आहे.
बदल व्याख्यान ठेवलेलं आहे.
त्या व्याख्यानाचा उद्देश एवढाच आहे, पाळल्यापेक्षा पालकांची जनजागृती करणे, की पालकांना कळायला पाहिजे आपला पाल्य काय लेवलचा आहे आणि त्याला कुठल्या लेवलला पाठवलं पाहिजे, कुठल्या माध्यमाला त्याला घातलं पाहिजे, त्याची आवड काय, यासाठी त्यांना या ठिकाणी सन्मानित केलं आहे.
हां हां हां, बरोबर बरोबर,
आणि आपण या ठिकाणी उपस्थित राहिला सर, तुमचंही मनापासून धन्यवाद.
हां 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 हां, ओके ओके, धन्यवाद सर. आपण बांधव ग्रुप या सर्व लोक आपले लोक सन्माननीय यादव साहेब हेही या निमित्तानं या शाळेला शुभेच्छा देत आहेत, त्यांनी द्याव्यात. त्यानंतर गर कदम साहेब आहेत, आपले महाराज बी इथं उपस्थित आहेत. तर सन्माननीय यादव साहेब, आपण या निमित्तानं कडवे बुद्रुक शाळेला शताब्दी महोत्सवानिमित्त आपण दोन शब्द शुभेच्छा संदेश द्यावेत असं मी विनंती करतो. या ठिकाणी महाराज बी आहेत, कदम साहेब आहेत. यादव साहेब, आपण दोन शब्द बोलावेत बांधव ग्रुप या चॅनलवर.
कडवे बुद्रुक शाळेचा शंभरावा वर्धापन दिन आज साजरा होत आहे.
हां,
आणि तो साजरा होण्याचा सहभाग आज मला मिळाला.
योग ला भाग्य लाभलेला आहे.
या सर्व्हिसमधला हा माझा पहिलाच प्रसंग आहे. माझ्या अडतीस वर्ष सर्व्हिस झालेला आहे, पण असे कुठल्याही शाळेचा शताब्दी वर्ष साजरा करण्याचा योग आला नाही.
सुवर्ण दिन म्हणावा लागेल. हा हा आजचा
पण ह्या ग्रामस्थांच्या वतीनं सरपंच, ग्रामपंचायत असेल किंवा या शाळेचे मुख्याध्यापक बागडे सर, आवारे मॅडम यांनी अतिशय मोठ्या उत्साहानं हा कार्यक्रम अतिशय मोठ्या साजरा केला.
प्रथमच कडवे बुद्रुक. बरोबर आहे. आवारे मॅडम. बरोबर. जल्लोष म्हणजे बरोबर.
त्याबद्दल या मुख्याध्यापकांना, ग्रामस्थ, सरपंच उपसरपंचांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो.
हां, ओके, धन्यवाद साहेब. आपण दोन शब्द या निमित्तानं बोलावेत अशी मी विनंती करतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कडवे बुद्रुक या शाळेला शंभर वर्ष पूर्ण होत असताना इथं शताब्दी वर्ष सादर करत असताना या शाळेबद्दल सांगायचं झालं तरी शाळा एकोणीसशे पंचवीसला स्थापन झाली.
हां
ज्या वेळेला स्थापन झाली त्यावेळेला या भागामध्ये कड केळेवाडीपासून ते बुडकेवाडीपर्यंत एकही शाळा नव्हती.
हां, अगदी कोंजवड्यापासून एकही शाळा नव्हती.
कोंजोडेपासून हा कोंजोडे तांबडेपासूनचे ना कोंजोडेपासूनचे विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षण घेत होते आणि या शाळा हळूहळू टप्प्याटप्प्याने टप्प्यानं तिचा उत्कर्ष झाला. ती शाळा खरोखर उत्कर्षाला आणल्या आणण्याचं काम इथल्या मुख्याध्यापक बागडे सर असतील, आवारे मॅडम असतील आणि या शाळेचे माजी माजी सरपंच विजयराव कदम असतील, माजी विद्यार्थी पण आहेत, बाजीरावांना असतील, आमचे आमचे घर कदम असतील, त्यांनी चांगलं सहकार्य इथं शाळेला दिलं आणि त्यामुळे या शाळेचा भरभराट झाला.
उत्कर्ष झाला. हां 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 माझी विद्यार्थीच आहेत आपल्या या शाळेचे, एक भूषण आहेत, अण्णा आहेत, कदम साहेब आहेत.
या शाळेला उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो आणि दोन शब्द थांबतो.
प्रगती व्हावी. ओके, धन्यवाद साहेब. या ठिकाणी ग गर कदम साहेब आहेत. खरोखर साहेबांचा एक वलय होतं शिक्षण विभागामध्ये केंद्रप्रमुख असताना आम्ही त्यांचे मार्गदर्शक होतो. आदरणीय गर कदम साहेब माजी केंद्रप्रमुख हे आपले दोन शब्द शाळेला शुभेच्छा संदेश या शंभराव्या शताब्दी महोत्सवानिमित्त देत आहेत, त्यांनी ते द्यावे अशी मी विनंती करतो.
प्रथमतः असं सांगता सांगणार सांगण्यात येईल बरं का की पहिली ते सातवी आम्ही या ठिकाणी शिकलो आणि ज्या शिक्षकाने आम्हा आमच्यासाठी योगदान दिलं ते आता हयात नाहीत, परंतु जीव ओतून काम करणारी माणसं होती.
हां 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 बरोबर बरोबर दिलं. हां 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 शंभर वर्षापूर्वी
आणि गावाचं वैशिष्ट्य असं आहे,
पूर्वीची शाळा ना आत्ताची शाळा कदम साहेब म्हणजे
सांगतो की तुम्हाला, वैशिष्ट्य गावाचं असं आहे की गाव देणगी देणारं भरपूर दानशूर गाव आहे, फक्त त्याचा विनियोग योग्य झाला पाहिजे ही प्रत्येकाची अपेक्षा सर्वसाधारण राहते.
बर दानशूर. हां, अगदी बरोबर. चार पाच लाख रुपये आज ह्या कार्यक्रमावर तुम्ही खर्च करत आहात, एक म्हणजे कौतुकास्पद गोष्ट आहे.
हा हा गावाला शाळेबद्दल अभिमान आहे, स्वाभिमान आहे आणि त्यामुळं गावानं लोकांनी पाहिजे अशी म्हणजे वर्गणी दिलेली आहे प्रत्येकानं
बरोबर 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 साहेब,
लोकांना टोकन दिलंय ते अजून चालू आहे,
आपल्या पोहोचीनुसार आणि अजून चालू आहे.
बरोबर बरोबर.
अजून चालू आहे, त्यांनी अजून गणितच केलं नाही.
हां बरोबर बरोबर साहेब, अगदी अण्णा बरोबर आहे.
अशी परिस्थिती.
तर खूप दानशूर आहे.
गाव दानशूर आहे, फक्त विनियोग योग्य योग्य व्हावा एवढीच अपेक्षा.
ओके महाराज, आपणही महाराज आपणही या शाळेचे माजी विद्यार्थी आहात. साहेब, तुम्ही या शाळेतच शिक्षण घेतलं असेल, सातवीपर्यंत असणारे साहेबांची ही शाळा खूप खूप म्हणजे शाळेचं म्हणजे आज भाग्य आहे किंवा तुम्ही सुद्धा शंभरावा या कार्यक्रम करत आहात सर्व गावकरी मिळून, शिक्षक आणि सर्व ग्रामस्थ.
सातवीपर्यंत मी घेतलं, पहिली.
तर महाराज आपण बी या शाळेचे विद्यार्थी आहात, आध्यात्मिक क्षेत्रात काम करता. सर्वप्रथम आपलं नाव सांगा माऊली.
नमस्कार, मी अक्षय बाबासाहेब कदम माझं नाव आहे.
हां, तुम्हालाही बोलायला देतो. हां हां या या.
मी येऊ का सर?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कडवे बुद्रुक या प्राथमिक शाळेचा मी माजी विद्यार्थी आणि त्याचबरोबर आज या ठिकाणी सर्व गुरुवर्य असतील, त्याच पद्धतीनं सर्व माजी आजी विद्यार्थी या सर्वांचं शताब्दी महोत्सवानिमित्त मी हार्दिक हार्दिक आभार आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
बोला. हं. अण्णांचं घेतो, नंतर तुम्ही बोला. हं. शुभेच्छा.
धन्यवाद.
ओके, सर्व माजी माजी विद्यार्थ्यांना. आता अण्णा बोलतायत. अण्णांनी दोन शब्द, ज्येष्ठ नागरिक.
आम्ही आम्ही सुद्धा आम्ही माजी विद्यार्थी आहोत.
हां हां. किती सालामध्ये आपण अण्णा होता म्हणजे साधारण?
गुरुजी आम्ही
एक वर्गमित्र.
वर्ग आम्ही कंटिन्यू कंटिन्यू एक पहिली ते सातवी पर्यंत प्रत्येकाने एक कीर्तनकार झाला, एक भविष्य झाला, एक पैलवान झाला, एक फायर ब्रिगेड झाला.
वा वा वा, खूप छान. म्हणजे तुम्ही शाळेत. हां. अरे वा वा.
आमची बॅच ही सर्वात एक.
तुम्ही मिलिटरीतच होता का?
मी बी फौज पोलीसमध्ये होतो, परंतु त्या शाळेसाठी आमचं योगदान म्हणजे हे सगळे त्या प्लेअर होते आतमध्ये.
पोलीसमध्ये. हां. पण ह्या गावात कुस्तीचे मैदान सुद्धा भरपूर अजूनही प्लेयर होते. हा हा.
आणि हे गाव दानसूरमध्ये हे फक्त आम्ही श्रमदानात एवढी मोठी शाळा उभी केली, एकही रुपया संस्थेचा नाही.
बोल. अरे वा वा. कोणती ही शाळा का?
ही पूर्वी हायस्कूल शाळा एकही संस्थेचा एक रुपया नसताना आम्ही हे सगळं गोळा करून केलेलं आहे.
हा, ही हायस्कूलची इमारत, शाळेची इमारत. बरोबर अण्णा. हा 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 हा. मग त्यावेळेला आपल्याला कुठले गुरुजी होते साधारण आठवतंय का काय असं?
आणि ह्या नाही सगळी गुरुजी ह्या हे आमची बॅच असते गुरुजी, आमची आमची पा पाच वर्ष नाही, हे गुरुजी कदम गुरुजी आम्ही एक बॅच आहे, आम्ही संपूर्ण बॅच.
हे गुरुजी का लिंगाळे गुरुजी बी इथं होते? कदम गुरुजी. हा हा हा, बरं बरं बरं.
हे एक्साईज इन्स्पेक्टर झाला एक, एक डी एस पी झाला एक, त्याला मला वाटतं पारितोषिक मिळालं त्या शांताराम हिरवे म्हणून आहे.
ओके अण्णा. हा हा, ब आणखी डी एस पी. अरे वा वा. हा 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 हा, हिरवे हिरवे, बरोबर.
मग तो तो सुद्धा एक राष्ट्रपती पदक मिळालं त्याला,
ते कोणत्या वाडीची मुलं याची? राष्ट्रपती पदक. अरे वा, म्हणजे शाळेचं भूषण आहे.
सरकारने राष्ट्रपती पदक त्याला मिळालं तिथं, ह्याच ह्याच विद्यार्थी इथला.
मिळालं. ओके ओके ओके, अभिनंदन. तर तुम्ही बहुमूल्य वेळ काढून या बांधव ग्रुप या चॅनलवर आपण प्रतिक्रिया देत आहात. या ठिकाणी शब्दकार सुनीलजी माने सर हे बी आलेले आहेत. सन्माननीय शब्दकार सुनील माने सर, गौतम माने साहेब, अण्णा. तर कसं वाटतंय म्हणजे आपल्याला की शब्दकार या ठिकाणी आहेत? तर आपण बांधव ग्रुप या यूट्यूब चॅनलवर बोलत आहात. सन्माननीय माने सरांचं कवी वक्ते आणि खरोखर त्यांचं योगदान असतं, सतत ते लिहित असतात. आमचे शब्दकार म्हणून ते सुप्रसिद्ध आहेत. सध्या मुख्याध्यापक जाधववाडी नुनेच्या शाळेत तिथं आहेत. आणि सर, आपण या निमित्तानं शताब्दी महोत्सवानिमित्त आपण प्रतिक्रिया द्यावी, एक हे द्यावं असं मी विनंती करतो. सन्माननीय खामकर सर हे आहेत माजी शिक्षक, सन्माननीय आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक सन्माननीय जनार्दनजी खामकर सर हे माजी विद्यार्थी हे बी आहेत.
दोन शब्द बोला की छान आहे.
तर एक दोन शब्द आपण बोलावेत अशी मी माने सरांना विनंती करतो.
जरा जरा जरा
नमस्कार.
दोनच मिनटं बोला बोला
आज कडवे बुद्रुक शाळेचा शंभरावा
सर, बोला की एक दोनच मिनटं फक्त.
चॅनलला एकच द्या.
शतक महोत्सव कार्यक्रम या ठिकाणी सुरू झालेला आहे.
हां हां,
एकोणीसशे पंचवीस ते दोन हजार पंचवीस शंभर वर्षाचा प्रदीर्घ कालावधी या ज्ञानदान ज्ञानमंदिरामध्ये अनेक पाखरं शिकून गेली, ज्ञानाची झेप घेऊन बाहेर पडली.
बरोबर बरोबर. बाहेर पडली.
अशा या झेप घेणाऱ्या पाख विविध क्षेत्रामध्ये मान्यवरांचं हां माहेरवाशीन आहेत, ग्रामस्थ आहेत, मान्यवर मंडळी आहेत आणि देखणं आणि नेटकं नियोजन जे केले या शाळेचे मुख्याध्यापक असतील ते बागडे सर, आपल्या आवारे मॅडम कराडपाट संचालक आहेत, हां प्रसिद्ध वक्ते यांचं व्याख्यान आहे.
माहेरवासनी सुद्धा आलेली आहे तिथं माझी विद्यार्थिनी. हां हां, अगदी. आणि प्रसिद्ध वक्ते नितीनजी बानुगडे पाटील यांचंही या ठिकाणी व्याख्यान आहे शिक्षणाच्या संदर्भात.
दिवसभर मोठा एक कार्यक्रम या ठिकाणी नियोजित केला होता.
हां, बोलताय दादा तुम्ही?
म्हणजे एवढं देखणं आणि नेटकं नियोजन करणारी शाळा कडवे बुद्रुक शाळा.
एक एक साहेब साहेब एक.
सर्व
हा, उपसरपंच
एक सेकंद.
सर्वांचं करावं तेवढं.
सन्माननीय पन्हाळे साहेब हे बी आहेत. हा बोला बोला.
एक आता आमचे एक ह्या शाळेसाठी कमान म्हणून आम्ही एक एकाला शब्द टाकला आणि त्याने एक कमान दोन लाखाची बांधून दिली.
हा बोला. हां हां बरं बरं. कमान पन्हाळे साहेबांनी का? हां हां ग्रामस्थ फौजी.
नाही नाही, एक फौजीनं, आणि त्याला प्रवृत्त केल्यानंतर कोण त्याच्यावर आभार आहे म्हणून म्हणतो, तो धन्यवाद म्हणतो.
हां. अरे वा वा. हां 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 हां.
परंतु त्या ठिकाणी आम्ही इथे विश्व उद्याचे किलबिलते असा तरी आम्ही आज शब्द टाकलाय.
अरे वा, हे शब्द टाकले, हे विश्वच किलबलत आहे आणि भविष्य काळात किलबिलते टाकलेलं आहे वाक्य.
इथे विश्व उद्याचे किलबिलते असा आम्ही धन्यवाद न लिहिता ते टाकलंय.
ओके, खूप खूप तुमचा आभार आणि खूप चांगलं वाखाणण्याजोगं काम केलेलं आहे.
इथे विश्व उद्याचे किलबिलते.
हा, सन्माननीय पन्हाळे साहेब हे या निमित्तानं बोलतायत शाळेच्या बांधव ग्रुप या चॅनलवर आपण.
मी माजी उपसरपंच कडवे बुद्रुक दिलीप पन्हाळे.
हां हां पन्हाळे साहेब बोला.
या आत्ता जो शताब्दीचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचं
कार्यक्रम आहे. हां,
हॅलो
नियोजन इथल्या शिक्षकांनी अपार कष्ट करून घेतलंय.
हॅलो.
खूप खूप चांगलं. बागडे सर मुख्याध्यापक आहेत, आवारे मॅडम.
आमच्या ग्रामस्था ग्रामस्थांच्या पेक्षा शिक्षकांनी एवढं एक ते दीड महिना झटता येते या
या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये जिल्हा
खूप
कार्यक्रमाचं नियोजन
परिषद प्राथमिक
दीड दोन
एवढं त्यांनी
शाळा कडवे बुद्रुक यांच्या
महिने या कार्यक्रमाची तयारी तुम्ही ग्रामस्थ मंडळी शाळा.
ग्रामस्थांच्या सहकार्याने त्यांनी एवढं मोठं नियोजन केलंय, त्याबद्दल अगोदर त्या शिक्षकांचं भरभरून कौतुक करायला पाहिजे.
शताब्दी महोत्सवानिमित्त या ठिकाणी आदरणीय
ओके ओके खूप म्हणजे असा मोठा सोहळा नियोजन करणं
प्राध्यापक
सोहळा
म्हणजे
नितीनजी दानगुडे
संपन्न करायला
गावकऱ्यांना घेऊन.
पाटील यांचं या ठिकाणी व्याख्यान सुरू होणार आहे.
योग्य शिक्षक लाभले. हा जो सोहळा ज्यांच्या कष्टानं ज्यांच्या मार्गदर्शनानं आम्ही ग्रामस्थ
कडवे गावातील ग्रामस्थ
बरोबर
आमच्यापेक्षा ज्यांनी जे मार्गदर्शन आम्हाला केलं, आपला कार्यक्रम असा व्हायला पाहिजे, शताब्दी अशी व्हायला पाहिजे, या
मंडळ, महिला मंडळ, त्याच पद्धतीनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे आलेले
बरोबर बरोबर.
दोन मेन शिक्षकांचं जास्त
आजी माजी सर्व विद्यार्थी,
हां,
अभिनंदन करतो. आणि
शिक्षक वृंद, त्याच पद्धतीनं पंचक्रोशीतील ग्रामस्थ, तरुण वर्ग, लहानपोर मंडळी सर्वांना नम्रतेची विनंती आहे.
खूप धन्यवाद. आपला बहुमूल्य वेळ काढून आपण प्रतिक्रिया दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर बोला बोला साहेब, आपले बोलतायत.
व्याख्यान अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी सुरू
आपलं नाव सांगा आपण.
कदम आजी, मी रोहिदास श्रीरंग कदम, आजी माजी सैनिक संघटना कडवे बुद्रुकचे सदस्य.
होत आहे. लवकरात लवकर आपण या ठिकाणी जिल्हा परिषद
ओके.
या शंभर वर्ष
प्राथमिक शाळा कडवे बुद्रुक आणि इंग्लिश
निमित्त
शंभर वर्ष वर्षापासून निमित्त
स्कूल कडवे बुद्रुक या दोन्ही
हार्दिक
हार्दिक स्वागत. कार्यक्रम चांगला झालेला आहे,
विद्यालयांच्या
ओके,
एवढं बोलून मी दोन.
प्रांगणामध्ये
धन्यवाद धन्यवाद साहेब. आपण बहुमूल्य वेळ काढून कडवे बुद्रुकचे सरपंच सन्माननीय
हा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. सर्वांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे आणि कार्यक्रमाची शोभा
चॅनल शंभर वर्ष झाल्याबद्दल काय बोला की भाऊराव सपकाळ.
भाऊराव सपकाळ सरपंच साहेब आहेत.
वाढवायची आहे.
तर आपण या निमित्तानं शाळेला शुभेच्छा.
आदरणीय प्राध्यापक नितीनजी दानगुडे पाटील
बांधव ग्रुप माजी सरपंच
माजी सरपंच कडवे
यांचं या ठिकाणी
बोला. कडवे बुद्रुक कडवे
कडवे खुर्द.
सुरगावी असं
खुर्दचे. हां बोला दादा.
व्याख्यान होणार आहे.
तसं बघायला गेलं तर या शताब्दी महोत्सवाला ज्या सर्व नागरिकांनी, आजी माजी सर्व विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी
त्या व्याख्यानाचा लाभ घेण्यासाठी मौजे कडवे बुद्रुक गावातील ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ,
हम्म
जे मोलाचं सहकार्य केलं आणि या ग्रामीण विभागामध्ये
शताब्दी महोत्सवानिमित्त परगावून आलेले
बरोबर.
माजी विद्यार्थी विद्यार्थिनी आणि त्याच पद्धतीनं
जो एवढा मोठा मोठं नियोजन करून जो कार्यक्रम
हां हां
गावातील तरुण मंडळी सर्वांना नम्रतेची विनंती आहे,
आयोजित केला त्याबद्दल मी कडवे खुर्द गावाच्या वतीनं आणि कडवे
शुभेच्छा.
आपण लवकरात लवकर या ठिकाणी उपस्थित राहा.
परिसराच्या वतीनं सर्व शिक्षकांना, या ग्रामस्थांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
कार्यक्रमाला अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी सुरुवात होत आहे.
ओके, धन्यवाद. आपला बहुमूल्य वेळ काढून आपण सर्वांनीच तर आपला पुन्हा एकदा वेळ दिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद. शाळेसाठी शुभेच्छा. ओके ओके धन्यवाद.
तुमचेही धन्यवाद सर्वांना.